नमस्कार मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Kattaमध्ये. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या 11व्या म्हणजेच शनीच्या कुंभ राशीच्या ऑक्टोबर 2024 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याशी. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार नेहमीप्रमाणे माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी तंतोतंत आपल्याला लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य कृपया विसरून चालणार नाही, परंतु महत्त्वाचे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम निश्चित आपल्याला अनुभवायला मिळतातच. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस आणि शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय, साधा सोपा, व्हिडिओच्या शेवटच्या भागात. चला तर मग जाणून घेऊया हा ऑक्टोबर महिना आपल्या कुंभ राशीसाठी नक्की काय सांगतोय. आपल्या शुभ अशा पंचम व सप्तम स्थानाचे स्वामी ग्रह बुध व रवी महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात कुंडलीच्या आठव्या म्हणजे अशुभ स्थानातून गोचर भ्रमण करत राहणार आहेत, ज्यामुळे शारीरिक, भावनिक व व्यावहारिक बाबतीमध्ये काही गोष्टी या मनाच्या विरुद्ध दिशेने घडताना दिसून येतील. विशेष करून प्रेमसंबंध, शिक्षण, संतती या विषयातल्या गोष्टींचे परिणाम हे काहीसे आपल्याला विरोध दाखवतील, विपरीत दिशेने जाताना दिसतील. ज्याच्यावर आपण प्रचंड विश्वास ठेवतो, प्रेम करतो, अवलंबून राहतो, अशा जवळच्या लोकांकडून अनपेक्षितपणे आपल्याला मिळणारा प्रतिकूल परिणाम हा आपला मानसिक त्रागा आणि त्रास वाढवायला कारण ठरेल. अशा काहीशा परिणामांचा अनुभव आपल्याला या पहिल्या पंधरवड्यात येताना दिसतो आहे, तेव्हा सांभाळा. आता हे आधीच माहिती झाल्यामुळे आपले मानसिक धैर्य खचणार नाही याकडे आता आपल्याला लक्ष द्यायचं आहे. अशा प्रसंगात आपल्या स्वभावातील आणि विचारातील नकारात्मकता न वाढवता सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं हाच आत्ताच्या प्रसंगात उत्तम उपाय आपल्यासाठी असणार आहे. विशेष करून बुध ग्रहाचा परिणाम 10 ऑक्टोबरपर्यंत राहणार आहे. 10 ऑक्टोबर नंतर बुध व 17 ऑक्टोबर नंतर रवी हे दोन्ही ग्रह कुंडलीच्या भाग्यस्थानामध्ये पदार्पण करणार आहेत, ज्यामुळे आपल्या कार्यक्षेत्रामध्ये सकारात्मक चांगले बदल, मनासारखे बदल घडून येताना दिसतील. नोकरी व्यवसायाच्या दृष्टीने शुभ व लाभ याचे अनुभव या काळात आपल्याला येताना दिसतील, कारण हे दोन्ही ग्रह आपल्या पंचम व सप्तम स्थानाचे स्वामी ग्रह आहेत. हे दोन्ही ग्रह एकत्र आल्यामुळे शुभ असा बुधादित्य योग तयार होत आहे, तेही भाग्यस्थानामध्ये, ज्यामुळे काही व्यावसायिक निर्णय घ्यायचे असतील, उच्च शिक्षणाचे काही नवीन निर्णय घ्यायचे असतील, काही पावलं उचलायचे असतील, परदेशामध्ये उच्च शिक्षणासाठी जाण्याचं प्लॅनिंग करत असाल तर अवश्य या काळामध्ये हे निर्णय घेणं आणि त्या दृष्टीने प्रयत्न करणं उत्तम राहील. पंचम स्थान हे संततीचं स्थान असल्यामुळे ज्यांना संततीचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी अवश्य निर्णय घ्यायला हरकत नाही ह्या दुसऱ्या आठवड्यात.
जुन्या नातेसंबंधात जरी कटू अनुभव घेत असाल तरी सुद्धा या काळात काही नवीन चांगले सुदृढ नातेसंबंध जुळून येण्याचा सुद्धा योग आहे आणि जुन्या चुकीच्या नात्यातून बाहेर पडायला मदत त्यामुळे मिळणार. अर्थातच त्यामुळे नात्यांची किंमत सुद्धा आपल्याला कळायला मदत होईल. शुक्र ग्रहाची सुद्धा चांगली साथ या महिन्यामध्ये अनुक्रमे भाग्य आणि कर्मस्थानातून मिळत राहणार आहे, 9व्या आणि 10व्या घरातून, ज्यामुळे व्यवसायातील किंवा व्यवहारातील इतर आर्थिक गरजा भागवण्यासाठी पैशाची तरतूद कोणत्या ना कोणत्या मार्गाने किंवा बँक लोन करणार असाल तर त्या मार्गाने होताना दिसत आहे. शुक्राचा हा शुभ प्रभाव आपल्या दाम्पत्य जीवनातील आनंद आणि गोडी, सुख, समाधान, भोगविलास वाढवायला मदत करतो आहे. 9 ऑक्टोबरपासून 119 दिवसांसाठी वक्री होणारा गुरुग्रह चतुर्थ व तृतीय स्थानाचं फळ देईल, त्यामुळे कामानिमित्ताने जवळपासचे प्रवास घडतील. कार्यामध्ये भावंडांची सुद्धा चांगली साथ मिळेल, तर विवाह इच्छुक मंडळींना मनासारखा जोडीदार मिळायला मदत मिळेल. कामाच्या ठिकाणी आर्थिक सुबत्ता मिळवण्यासाठी केलेल्या आपल्या प्रयत्नांना योग्य असा न्याय मिळताना दिसेल. पगारवाढीचा लाभ पदरात पडेलच. योग्य सल्लागार आणि मार्गदर्शक याच्या सहकार्याने, मार्गदर्शनाने कार्यातील नवीन प्रगतीचे मार्ग जीवनामध्ये प्रशस्त होताना दिसत आहेत. एखादी नवीन गोष्ट शिकून घेण्यासाठी हा कालखंड त्यामुळेच उत्तम राहणार आहे. विशेष करून ज्यांना रिसर्च, गुंतवणूक, शेअर मार्केट यामध्ये नवीन काहीतरी शिकून पदार्पण करायचं आहे त्यांच्यासाठी या बदलणाऱ्या गोचर ग्रहयोगांचा लाभ उत्तम राहणार आहे. पंचम स्थानाचा स्वामी ग्रह बुध 10 ऑक्टोबरपर्यंत त्याच्या उच्च राशीमध्ये व त्यानंतर भाग्यस्थानामध्ये रवीबरोबर बुध आदित्य असा शुभयोग तयार करत आहे, म्हणजे दोन टप्प्यामध्ये. पहिला टप्पा म्हणजे 10 तारखेपर्यंत. याचा लाभ विद्यार्थी वर्गाला उत्तम होताना दिसून येईल. विशेष करून banking, business management, finance management, multimedia, engineering अशा क्षेत्रामध्ये जे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत अशा विद्यार्थ्यांना काही उत्तम संधी अभ्यासाच्या दृष्टीने आणि कार्याच्या दृष्टीने मिळताना दिसेल. शिक्षणातील परदेशात जाण्यासाठी तयारी करत असाल तर अवश्य प्रयत्न वाढवायला हरकत नाही. पंचम स्थान हे संतती विषयक असल्यामुळे ज्यांना संतती विषयातला निर्णय घ्यायचा आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा महिना अनुकूलता दाखवतो आहे. मात्र डॉक्टरी सल्ला घ्यायला विसरू नका. तर आपल्या राशीच्या पालकवर्गांना आपल्या मुलांच्या प्रगतीचा आलेख हा मानसिक सुख समाधान देणारा राहणार आहे. मुलांसंबंधी आपलं बॉन्डिंग अजून जरा घट्ट व्हायला मदत होईल. बुध रवी यांचं पहिल्या पंधरवड्यात आठव्या घरातून होणार गोचर भ्रमण व्यवसाय निमित्ताने परदेशी दौरा सुद्धा घडवेल, जो आपल्या कामाच्या संदर्भात शुभ फळ देणारा राहणार आहे. तर 13 ऑक्टोबरपर्यंत शुक्राचं होणारं भाग्यस्थानातील गोचर भ्रमण तेही त्याच्या उच्च राशीमधून आपल्या घराच्या संदर्भात काही अडून राहिलेली जर कामं असतील तर ती पूर्ण करायला मदत होईल. घराचं सुशोभीकरण करणं, इंटिरियर, नवीन घराची खरेदी करणं, नवीन घरामध्ये वास्तुप्रवेश करणं, घरासाठी एखाद्या महागड्या किंवा मौल्यवान वस्तूंची खरेदी करणं यासाठी विशेष हे शुक्राचं भ्रमण सहाय्यकारी राहणार आहे. तर एखाद्या धार्मिक कार्याचं आयोजन, यशस्वी आयोजन आपल्याकडून होताना दिसेल.
चतुर्थ स्थान हे वास्तू आणि वाहन यांच्या खरेदी संदर्भात महत्त्वाचं स्थान अभ्यासलं जातं. त्यामुळे भूमी, भवन, वाहन यांचा सुरेख योग या महिन्यामध्ये आपल्या राशीच्या मंडळींसाठी जुळून येताना दिसतो आहे. मंडळी, आपल्याला सुद्धा अशाच प्रकारे आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असल्यास, आपल्या वास्तूला शास्त्राप्रमाणे घडवायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन याची आधी अवश्य माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून सहज मार्गदर्शन आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे घेऊ शकता. आणि यासाठी संपर्क नंबर आहे 9892156163, जो थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटमध्ये विचार केला तर या महिन्यामध्ये power, electronic, banking, finance, pharma आणि इंजिनिअरिंग, त्याचबरोबर IT हे सेक्टर विशेष फायदा मिळवून द्यायला मदत करतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना शुभ आणि लाभाचा राहणार आहे. नवीन डिमॅट अकाउंट सुरू करायला, नव्याने पदार्पण करायला मार्केटमध्ये महिना उत्तम साथ देणारा असणार आहे. मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली आपल्या राशीची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम. मंडळी, मासिक राशी भविष्य सांगतेवेळी आणि ऐकतेवेळी चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं. एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये होणारं चंद्राचं गोचर भ्रमण हे अत्यंत कमी दिवसांसाठी, 2.25 दिवसांसाठी असतं. त्यामुळे ह्या संपूर्ण महिन्यात 30 ते 31 दिवसामध्ये चंद्र हा सगळ्या 12 घरांमधून आणि 12 राशींमधून गोचर भ्रमण करत असतो. असं हे गोचर भ्रमण राशीला जेव्हा 6वं, 8वं आणि 12वं असतं तेव्हा या दिवसांमध्ये आपल्याला फार काळजी घ्यायची असते आपल्या आरोग्याची, आपण करत असलेल्या कार्याची. या महिन्याचा जर विचार केला तर चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या राशीला 6वं, 8वं आणि 12वं राहणार आहे. ते म्हणजे 2, 3, 11, 12, 13, 24, 25, 29, 30 या तारखांना. त्यामुळे या दिवशी काही व्यवहार करताय तर त्या व्यवहारामध्ये प्रचंड सावधानता आणि दक्षता बाळगा. आपली मानसिक शांतता सांभाळा आणि आरोग्याकडे व्यवस्थित लक्ष द्या. चंद्राचं शुभ भ्रमण या महिन्यामध्ये 1, 4 ते 10, 14 ते 23, 26 ते 28 आणि 31 या तारखांना शुभकारक असल्यामुळे काही महत्त्वाची आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी करायची असेल तर अवश्य या तारखांना आपण महत्त्व देऊ शकता. या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी मंगळ ग्रहाची उपासना या महिन्यापुरती अवश्य करावी आणि मंगळाचा मंत्र आहे ओम भौमाय नमः, एक माळ अवश्य पठण करा. त्याचप्रमाणे हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्राचं पठण हे सुरूच ठेवा. मंडळी, ही होती आपल्या कुंभ राशीची ऑक्टोबर 2024 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची माहिती.
आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये आपल्याला कुठेही मागवायचं असेल तर कार्यालयाच्या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला व्हॉट्सअप करून भारतात कुठेही मागवू शकता. याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा ग्रंथसुद्धा 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सरस्वती यंत्र, मेरू श्रीयंत्र, लक्ष्मी कवडी ह्या सुद्धा गोष्टी आपल्याला मागवायच्या असतील तर आधी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने धूपदीप पात्र फार सुंदर तयार केलेलं आहे आपल्या वास्तूमधली शुभ आणि चैतन्यदायी ऊर्जा वाढवण्याकरता. हे धूपदीप पात्र आपण पितळेचं केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. मंडळी, हे जे पात्र आहे हे अशा प्रकारे दिसतं. याच्यामध्ये एकामध्ये आपण भीमसेनी कापराबरोबर लवंग आणि दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवलेली कापसाची वात असे दोन अग्नी प्रज्वलित करून आपल्या घंटा वाजवत आपल्या वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने हे अग्नीचं दर्शन आपल्या वास्तूला देणं आणि वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवायला खूप सुंदर मदत होते. तर असं हे धूपदीप पात्र आपल्याला मागवायचं असेल तर त्याची माहितीसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण माहिती घेऊन याची ऑर्डर बुक करू शकता. तर मंडळी, आजचा हा असा कुंभ राशीचा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा आणि ह्या नवरात्रीच्या आपल्या सगळ्यांना अनेक अनेक शुभेच्छा. पुढच्या भागामध्ये आपण राशीचक्रातली मीन ऑक्टोबर महिन्यासाठी राशी काय सांगते त्याची माहिती घेऊया. तसेच मंडळी, नवरात्रीच्या निमित्ताने आपण विविध व्हिडिओ केलेले आहेत, ते सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, अवश्य पाहायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.